तर मित्रांनो, बकासुर एवढा पळतो, एवढं नाव करतो, त्याच्या माग मेहनत घेणारे भरपूर असतात. कॅमेऱ्याच्या आड असतात ते सगळे, त्यांच्या ग्रुपमधले त्याचे सहकारी. तर पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
माझं नाव वैभव सरतापे.
तर ज्यावेळेस तुम्ही बकासूरला मैदानात आणता त्याच्या आदल्या दिवशी कसं नियोजन करता तुम्ही?
त्याच्या आदल्या दिवशी सगळी पोरं नाही का गोळा होते, सगळे गोट्या येतात पोरं सगळे, मग सगळ्यांचं नियोजन ठरतं नाही का, उद्याच्यानी हे हे काम करायचं सगळ्यांनी नाही का, सगळ्यांना काम नेमून देतात. मग दुसऱ्या दिवशी काय असेल सगळी गोळा होतात नाही का, सकाळी बैल धुतो वगैरे, त्याला रंगवतो वगैरे नाही का, तिथून पुढे मैदानाची सुरुवात होती.
अजून त्याचं तुम्ही काय सांगता? तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
साहिल खलाटे.
हा, तुम्ही त्याच्याबद्दल काय काय त्याचं काय काय करता गोट्यावर किंवा मैदानात काय म्हणजे करता?
काय सांग, त्या गोट्यावर काय पाणी वगैरे पाजायचं नाही का, कोण नसेल तर कुट्टी वगैरे टाकायचं, मैदानावर यायचं असेल तर सकाळी धुवाय बिवायचं नाही का, मग आपलं भरायचं टेम्पोत, इथं आलं की आपल्या इथं बांधायचं, असं बाकीचं हे करून घ्यायचं पब नाही का, माणसं हात येऊ नये म्हणून नेट बीट बांधायचं बिन, मग बघायचं चिट्टी बिट्टी पडलीत का नाही का.
हा. हम्म. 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 हा. हम्म.
मग ते झालं की त्याच्यानंतर मग आता चिट्टी पडली असेल आपल्या कोणत्या गाठीत, मग पोरांना सांगून मग आपण जायचं आपलं बैल घेऊन खाली.
हम्म. बाकी असं मैदानात आल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही बैल खाली नेता त्यावेळेस सुट्टीचं कसं कसं नियोजन त्याचं करता?
सुट्टीचं नियोजन आता ते मोहिल शेटच करतात आणि त्यासोबत प्रदीप एक असतो, मग ते दोघ जण करतात खाली सुट्टीला, बैल खाली घेऊन जातात
हा. हम्म.
आम्ही निकाल होता.
बैल. आम्ही निकाला जातो बैल पकडायला.
हम्म. मग तुम्ही निकालाव नक्की काय करता तिथं?
बैल आता वर आता पळून पळून आला समजा की वर काय होतं, थांबायला जागा नसती, बैल वगैरे नाही का असं खड्ड्या वगैरे जाऊ नये म्हणून आपलं बैल पकडायला थांबायला लागतं, बैलाला दुखापत होऊ नये म्हणून बैल पकडायला लागतो.
हा. हम्म. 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 अजून तुम्ही कसं कसं नियोजन त्याचं करता? नंतर घरी ज्यावेळेस फायनल घेतो बकासूर तुम्ही घरी जाता त्यावेळेस काय जल्लोष काय असतं?
जल्लोष खूप असतो, कारण गावात पण सगळी खुश असतात.
हम्म.
आता बैल ज्या वेळेस जिंकतो त्यावेळेस गावात गेलं तरी अख्खी पब्लिक गोळा होते नाही का, अख्खं गाव बघायला येतं बैल की बाबा आपल्या गावातला बैल जिंकलाय म्हणून.
हा. हा. हम्म. हम्म. हम्म.
आणि खूप मोठा जल्लोष होतो, सगळे साजरे करतात, स्टोरी वगैरे टाकतात नाही का सगळे.
हम्म. मग आता बकासूर सोबत तसं म्हणायला गेलं तर जास्त असे वयोवृद्ध कोण नसतं किंवा जास्त जुने जाणते नसतात, सगळी तुमची यंग पिढी असते.
एक 20च्या आतमधलीच सगळे नाही का, म्हणजे असे
हा, मग ते कसं कसं नियोजन तुम्ही करता? सगळी जवान मंडळीच तुम्ही असता.
कसं आहे कमी वयात जास्त नाही का म्हणजे हे आलेलं आहे ज्ञान, अनुभव आता, कारण की आम्ही आता म्हणजे जास्त करून बाहेर बाहेरच खेळलो सातारा साईड नाही का, त्यामुळे अनुभव आलेले नाही का बऱ्यापैकी चांगले.
हम्म. हा. हम्म. हम्म. मग बकासूरला पहिल्यांदा तुम्ही घाटात पण पळवायचा असं बी आम्हाला कळालंय, मग तेव्हा त्यावेळेस कसं नियोजन असायचं?
हो, त्यावेळेस
म्हणजे काय काय कसं नियोजन? घाटातला एकच फेरा असतो.
हा.
नाही, त्यावेळेस आम्हाला कसं ज्यावेळेस त्याला पहिल्यांदा मैदानात उतरवला ना त्यावेळेस आम्हाला वाटलं पण नव्हतं की बैल पळन म्हणून नाही का. आम्ही असंच टाइमपासवारी फेरे वगैरे काढायचो बैलाला.
हा
मग त्यानंतर एक बिनजोड धरले आम्ही आमच्या तालुक्यात.
हा
बिनजोड धरले, त्या बिनजोड मध्ये जिंकला नाही का बिनजोड, तिथून पुढं
हा.
असंच वाटत.
असंच गोट्यावर नाही का मग बिनजोड जिंकली. मग त्याच्यानंतर आम्ही नारायणपूरच्या मैदानात पहिल्यांदा उतरवला बैल, मग तिथं पण एक नंबर केला.
हम्म
तिथून बैलाने जी सुरुवात केली ती आतापर्यंत सुरुवातच आहे बैलाची.
हम्म हम्म. मग आजच्या पण मैदानात त्यानं दोन्ही पण फेरे एकदम फुल स्पीडने काढलं, मग ते कसं कसं नियोजन केलेलं आजचं?
आजच्या नियोजन मध्ये आम्हाला पहिल्यापासूनच माहिती होतं की ही गाडी आज खुल्ली पळणार म्हणजे पळणार आणि आज फायनल घेणार.
हम्म हम्म.
आम्ही ह्याच हिशोबाने आज आलतो की बाबा आज आपला एक नंबर फिक्स मध्ये होणार.
हा. हम्म. मग आज आता तुम्ही गुलालात राहिलाय, नंबर कितीही मिळो, फायनलला राहिलाय म्हणजे तो बैल टॉपचाच असतो आणि बैल काय सगळी समान असतो. तो शंकराचा नंद आहे, तो कमी जास्त कधी होतो काय होतं ते शेवट ते नशिबाचा भाग आहे. तर ज्यावेळेस तुम्ही गुलाल करून घरी जाता त्यावेळेस म्हणजे असे आता तुम्ही घरच्यांना कधी कधी नाही विचारून पण येत असाल, मग घरचे असे काय म्हणतात का तुम्हाला घरी गेल्यानंतर?
हा हो, घरचे म्हणतात ना काय तर कॉलेज वगैरे कर, पण आम्ही सुट्टी घेऊन नाही का खास ह्याच्यासाठी येतो की बाबा नाद आहे म्हणून नाही का.
हा हा हा.
घरी न सांगता काय काय वेळेस घरी न सांगता येतो आम्ही इकडं.
हम्म. मग असं कधी ऑनलाईन घरच्यांना म्हणजे लाईव्ह ला दिसला तर घरी गेल्यानंतर काय काय मिळतो का?
हा नाही मिळत, उलट बैलामुळं घरचे पण बैलाचे फॅन झाले आमच्यामुळं.
हा हा
हा, घरचे पण लाईव्ह बघत असतात घरी.
हा.
हा
मग आता बकासुर एवढा आपल्या अख्ख्या महाराष्ट्रात फेमस आहे, तर ज्यावेळेस तुम्ही त्याच्यासोबत असता त्यावेळेस तुमच्यासोबत पण असे भरपूर लोक म्हणजे तुमची असे एक ओळख त्यांना निर्माण करून दिली.
हा हो,
तुम्ही ज्यावेळेस जाता त्यावेळेस तुम्ही त्याच्यासोबत कायम असता, तर ज्यावेळेस तुम्हाला ते लोक असे बोलतात किंवा तुमच्यासोबत चर्चा करतात त्यावेळेस तुम्हाला कसं वाटतं?
खूप अभिमान वाटतो त्यावेळेस, कारण जे आपल्याला बाहेर ओळख नव्हती ती बैलामुळे आपल्याला चार लोक ओळखतात नाही का, ह्याचा खूप आपल्याला अभिमान वाटतो.
हा हा. हम्म. तर आता फायनलचं कसं कसं आता नियोजन करणार आहे?
तर फायनलचं तर काय आम्हाला पहिलाच अंदाज आहे की आज एक नंबर होणार आहे, म्हणून आज आम्ही आत्ताच खुशीमध्ये आणि आज फायनल घेऊनच जाणार.
हा हा हा.
हा
म्हणजे तुम्ही फुल कॉन्फिडन्स मध्ये असता म्हणजे तुमचा बकासूरवर.
हो, आम्ही पहिल्यापासूनच कॉन्फिडन्स मध्ये असतो की आज बाबा आपला बैल एक नंबर करणार, त्याच हिशोबाने आम्ही मैदानात येतो.
हम्म हम्म हम्म. म्हणजे असं कधी होतं का की बाबा काहीतरी असं एखादा बैल असा इशारा करतो की आज मी फायनल राहणार आहे किंवा नाही राहणार, असं काय त्याच्या बाबतीत घडतं का?
नाही नाही, त्याच्या बाबतीत असं काहीच घडत नाही.
तसं नाही, कारण की विषय काय होतो, चूक झाली ना तर आमच्याकडूनच होती, कारण की त्याच्याकडून तर काही चूक होत नाही. पहिली गोष्ट, चूक झाली तर आमच्याकडून चूक होते. सुट्टीला तरी फसेल आम्ही ना, नाही का, म्हणजे नॉर्मली चूक झाली तर आमच्याकडूनच होती, पण त्याच्याकडून तर काही नाही का, म्हणजे चूक होत नाही.
अजून काय सांगचाल त्याचं वैशिष्ट्य काय सांगचाल तुम्हाला असं आढळलेलं त्याचं वैशिष्ट्य वेगळं?
वेगळं वैशिष्ट्य म्हणजे आता हा बकासूर हा एवढा पूर्ण महाराष्ट्रात गाजलेला बकासूर आहे. त्याच्यामुळं अजून त्याचं वैशिष्ट्य अजून सांगावं तेवढं कमीच आहे.
म्हणजे त्याबद्दल जेवढं सांगचाल तेवढं कमीच आहे.
तेवढं कमीच आहे. हा, ऑलरेडी त्याचं नाव झालेलं आहे भरपूर.
तर बकासूरनं तुमचं एवढं सगळ्यांचं नाव केलंय.
बकासूरनी पूर्ण मुळशी तालुक्याचं, आमच्या सुसगावाचं, सुसगावातल्या पोरांचं, सगळ्यांचं नाव केलेलं आहे. पूर्ण आमच्या मुळशी तालुक्याचं नाव बकासूरनी केलेलं आहे अख्ख्या महाराष्ट्रात. त्याला बघायला खूप लांब लांब लोक येतात ते.
तर मित्रांनो, बकासूरचं ज्यावेळेस मैदानात येणार असतो त्याच्या आदल्या दिवशीपासून ती पार त्याच्या फायनल पर्यंत, सुट्टीपर्यंत ते सगळं नियोजन हे करतात. तर त्यांच्या कुठनं जाणून घ्यावे कसं करतात. तर कसं कसं तुम्ही ज्यावेळेस मैदानात त्याला आणणार असता त्या आदल्या दिवशी काय कसं कसं त्याचं नियोजन करतात?
काय आपण सकाळी जातो, पाणी बिन तापवतो आणि त्याला गरम पाण्याने आंघोळ घालतो. सगळं मग झालं की टेम्पोत मीठ टाकायचं, मग भरून आणायचं आपल्या मैदानावर आणि आपलं आणायचं, उतरायचं इथं, मग मग जायचं, मग आपलं गट कितीत निघतात ते बघायचं.
हा, मग ज्यावेळेस तुम्ही आता सुट्टीला तुम्हीच असता तर तुम्ही कसं कसं सुट्टीचं कसं नियोजन करता त्याचं?
ते आता काय होती चांगली, पण बैल वर लावतो लय.
हा, म्हणजे तुम्हाला काय असं आढळतं, म्हणजे त्याचं स्पीड कुठं असतं, सुट्टीला असतं का पुढे असतं?
नाही, पुढं पुढं. देवदगडाच्या पुढं. तिथून स्पीड चालू होतो. तिथून काही ऐकतच नाही बैल कोणालाच.
असे बकासूरचे सुट्टी मेकर ते त्यांनी सांगितलं सगळं की कसं कसं त्या नियोजन करतात, गरम पाण्याने त्याला आंघोळ घालणे किंवा त्याची सुट्टी करणे किंवा त्याचं स्पीड कसं लागतं. तर तुम्ही सगळ्यांनी एवढा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
तुमच्या पण चॅनलचा आभार, धन्यवाद बोल.
धन्यवाद.